मी समीर रघुनाथ पवार जिल्हा संघटक जनहित विभागाध्यक्ष पनवेल मानगर आज आपण कामोठ्यामध्ये एक सॉस बनवण्याची कंपनी आहे तिथे चिली सॉस आणि सोया सॉस हा मोठ्या पद्धतीने उत्पन्न उत्पादन केलं जातं आणि ते उत्पादन इतक्या निष्कुत दर्जाचं केलं जातं हे तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे चला तुम्हाला आजमध्ये तुम्हाला दाखवत दा। होतो काय ते चालू चालू हे बघा ही कंपनी आहे आता काय लोकांनी आम्ही आल्यानंतर साफसफाई करायला चालू केली हे रेल्वे रेल्वे करा हे ता बापूर कर कर साफसफाई झाली पाहिजे पण आता ही साफसफाई चालू काम चालू आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पाणी तर आता तुम्हाला पाणी दाखवतो हे पाणी शॉपलं जात त्याला तो तुम्ही पाणी महत्वाचा घटन असतो पाणी म्हणजे पाणी बघा कोणत्या पद्धतीचं तर आमची सहकारी तुम्हाला पाणी दाखवत आहे एक एक ड्रॉम मध्ये या पाण्यामध्ये बघा शेती पण टाकलेली आहे या पाण्यामध्ये शेती आहे तो दुसऱ्या दिवशी महत्वाचा राहिला आणि त्याच्यानंतर इकडे या सगळ्या गोष्टी आहेत ना काय फरक आहे माझा तो संभावून चालावा लागेल आता तुम्हाला दुसरा महत्वाचा घटन दाखवतो चिंडी पावडर ही चिंली पावडर आपण सविन पाहिजे सविन पाहिजे मी चिंली पावडर